नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरून मी तुम्हाला वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते, हो की नाही? आज एक देवीचे सुंदर भजन मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे, देवीचा गोंधळ. ऐकूया. उदो उदो गर्जोनी करिते मुजरा मानाचा. बोल भवानी की जय. उदो उदो गर्जोनी करते मुजरा मानाचा, उदो उदो गर्जोनी करते मुजरा मानाचा, गोंधळी मी आईचा हो गोंधळी मी आईचा, गोंधळी मी आईचा हो गोंधळी मी आईचा. उदो उदो गर्जोनी करते मुजरा मानाचा, उदो उदो गर्जोनी करते मुजरा मानाचा, गोंधळी मी आईचा हो गोंधळी मी आईचा, गोंधळी मी आईचा हो गोंधळी मी आईचा. तुणतुण हातात झांजेच्या नादात, तुणतुण हातात झांजेच्या नादात, डोलाचा डमडमाट वाजतो ठेक्यात, डोलाचा डमडमाट वाजतो ठेक्यात. प्रकाश मशालीचा दिवा ग अंधाराचा, प्रकाश मशालीचा दिवा ग अंधाराचा, गोंधळी मी आईचा हो गोंधळी मी आईचा, गोंधळी मी आईचा हो गोंधळी मी आईचा. तीन कडव्याचं भजन आहे. आता तिसरं कडवं. कवड्याच्या माळाने परडी भरली पिठाने, कवड्याच्या माळाने परडी भरली पिठाने, अनंत भोप्या कमळा जोगिण होऊनी, अनंत गोप्या कमळा जोगिण होऊनी. अखंड नंदा दे प्रमाण प्रेमाचा, अखंड नंदा दे प्रमाण प्रेमाचा, गोंधळी मी आईचा हो गोंधळी मी आईचा, गोंधळी मी आईचा हो गोंधळी मी आईचा. उदो उदो गर्जोनी करते मुजरा मानाचा, उदो उदो गर्जोनी करते मुजरा मानाचा, गोंधळी मी आईचा हो गोंधळी मी आईचा. बोल भवानी की जय. अंबाबाईचा उदो उदो. मैत्रिणीनो, आम्ही देवीच्या नवरात्रात हा गोंधळ म्हणतो बरं का. माझी एक मैत्रीण आहे सुधा देशपांडे, खूप सुंदर या याच्यावर या गाण्यावर गोंधळ सादर करते. अगदी गरगर गरगर फिरत असते, पण इतकी उत्साहाने ती हा गोंधळ सादर करते की सगळे बघून अगदी दंग होतात. तर असा हा गोंधळ मी आज लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे, तुम्ही तो लिहून घ्या. तुम्हाला आवडलं तर हे गोंधळ माझ्या बरोबर दोनदा तीनदा म्हणून बघा. नंतर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या भजनाला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत एकदा पुढच्या भजनामध्ये. खूप खूप धन्यवाद.